राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन नुकतंच पार पडलं. या अधिवेशनात लोकांचे प्रश्न मार्गी लागतील अशी अपेक्षा होती. प्रत्यक्षात रोज वेगवेगळ्या कारणांमुळे सभागृहात वेगळी चर्चा झाली. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराच्या उपहासात्मक टीकेवरून eknathshinde यांची ShivSena आक्रमक झाली. त्यांनी कामराच्या सेटची तोडफोड केल्यानंतर कामराने दुसरा व्हिडिओ व्हायरल करत आपल्या धमक्यांना जुमानत नसल्याचं दाखवून दिले. या सर्वाचे पडसाद विधिमंडळात उमटले. एकीकडे लोकांचे प्रश्न मार्गी लागण्यासाठी त्यांना वर्षानुवर्ष संघर्ष करावा लागत आहे, दुसरीकडे नेते काहीतरी वक्तव्य करतात आणि या आरोप प्रत्यारोपाचा पडसाद लगेचच सभागृहात उमटतात. यातून काय साध्य होतं हे कळत नाही. गंभीर बाब म्हणजे यंदा विधेयक मंजूर करण्यासाठी पुरेशी गणसंख्या नव्हती. यावरून विरोधक आक्रमक झाले होते. तालिका अध्यक्षांनी बेल वाजवूनही गणसंख्या न झाल्यानं अखेर सत्ताधाऱ्यांनी विरोधकांचं मन वळवलं आणि विधेयक मंजूर केलं. म्हणजे सभागृहात हजर नसणं आणि एखाद्या विधेयकाला मंजुरी देण्यासाठी गणसंख्या नसणं ही केवढी गंभीर बाब आहे. निवडणुकांपूर्वी मतं मागण्यासाठी लोकांची कामे करण्याची आश्वासने देणारे अनेक आमदार अधिवेशनाच्या काळात सभागृहात पूर्ण वेळ बसत नाहीत. अनेक आमदार तर सभागृहाऐवजी बाहेर माध्यमांशी बोलण्यातच धन्यता मानतात. जणू काही सभागृहांशी आपलं देणं घेणं नाही. ही बाब खूप गंभीर आहे. काही दिवसांपूर्वीच नाशिकमधील मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेमधील गैरव्यवहार बाहेर आला. बेरोजगार युवकांना रोजगाराच्या संधी मिळाव्यात म्हणून Mahayuti सरकारनं मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजना आणली. मात्र मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या मुख्य चालकांनी अनेक वर्षांपासून संस्थेत काम करणाऱ्या सोळाशे कर्मचाऱ्यांना याचे लाभार्थी बनवून अप्रत्यक्षरित्या शासन नियमांचा भंग केल्याचं निष्पन्न झालंय. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी सुरू असली तरी विधानसभेत यावर सखोल चर्चा होणं गरजेचं होतं. मात्र तसं झालं नाही. महिला अत्याचार, त्यावर सक्षम कायद्याबाबत चर्चा व्हायला हवी. डावोसमधून राज्यात आलेली नवीन गुंतवणूक कोणत्या जिल्ह्यात होणार, त्याची कामं केव्हा सुरू होणार आदी बाबींवर चर्चा अपेक्षित होती. प्रत्यक्षात आरोप प्रत्यारोप यांच्या व्यतिरिक्त फारसं काही घडलं नाही. जनतेच्या प्रश्नावर अगदीच मोजून मापून चर्चा होताना दिसते. हे चित्र बदलण्याची गरज आहे.